ब्लॅकआऊट म्हणजे फक्त अंधार नाही, तर ती एक सुरक्षेसाठीची रणनीती आहे. तुम्हाला माहीत आहे का की ब्लॅकआऊट कधी आणि का केलं जातं? अशा वेळी तुम्ही काय करायला हवं, कोणत्या बाबी लक्षात ठेवायला हव्यात? तुमचं छोटंसं योगदान देशाच्या सुरक्षेत मोलाची भूमिका बजावू शकतंय. देशाचे जागरूक नागरिक बनण्याची हीच वेळ आहे.
अचानक सारा झगमगाट गडद अंधारात बुडून जातो. कुठेही प्रकाशाची साधी तिरीपही दिसत नाही. तुम्ही अशा परिस्थितीचा विचार केला आहे का? तुम्ही कधी ब्लॅकआउटबद्दल ऐकलं आहे का? ब्लॅकआऊट म्हणजे सगळे दिवे बंद करणं, जेणेकरून शत्रूच्या नजरेत आपली शहरं येऊ नयेत. सुरक्षेच्या कारणानं असा अंधार केला जातो, विशेष करून युद्ध किंवा हवाई हल्ल्याची शक्यता असते तेव्हा. देशाला युद्धाचा धोका असतो तेव्हा या ब्लॅकआउटचा सरावही केला जातो. यासाठी प्रशासक पूर्वसूचना देतात आणि याची तयारी करून घेतात. ब्लॅकआउट दरम्यान काही बाबींची काळजी घेणं निकडीच असतं, जसं की सर्व दिवे अर्थात लाईट बंद करावेत, खिडक्या पडद्यांनी नीट झाकून घ्याव्यात, वाहनांचे दिवेही बंद करावेत किंवा झाकून घ्यावेत आणि बाहेर जाऊ नये. टॉर्च, बॅटरी आणि औषधं हाताशी असू द्यावीत आणि हो, अफवांवर विश्वास ठेवू नये. समाज माध्यमावर चुकीची माहिती शेअर करता कामा नये. फक्त सरकारी निर्देश आणि माहितीवरच विश्वास ठेवावा. ब्लॅकआउट यानं घाबरून जाण्याचं कारण नाही. हे तर आपल्या सुरक्षेसाठी आवश्यक पाऊल आहे. या काळात आपल्या सर्वांचं एक असणं, सहकार्य करणं आवश्यक असतं. लक्षात ठेवा, अंधारातच सुरक्षेचा प्रकाश लपलेला असतो. सतर्क रहा, सुरक्षित रहा.